गेल्या एक दोन दिवसांपासून लातूरमधील वक्फ बोर्डाच्या नोटिसांचं प्रकरण चर्चेत आहे, ज्यात लातूरमधील तब्बल 103 शेतकऱ्यांना नोटिसा पाठवून गावातील सुमारे 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने स्वतःचा दावा असल्याचं म्हटलं आहे. तर या बातम्या आल्यानंतर raj thackeray, nilesh rane यांसह अनेकांनी या नोटिसांवर टीका करत राजकारण चांगलंच गरम केलं आहे. म्हणूनच नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे आणि वक्फ बोर्डाने या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिली आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. लातूरमधील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव मध्ये राहणाऱ्या 103 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या नोटिसा आल्या आहेत. 20 डिसेंबर रोजी तुम्ही सर्व साक्षीदारांनी कागदपत्र सादर करणे आवश्यक असल्याचं या नोटिसांमध्ये सांगण्यात आलं आहे. तर गावातल्या सुमारे 300 एकर जमिनीवर दावा सांगत या जमिनी आमच्या असून आमच्या त्या जमिनी शेतकऱ्यांना आम्ही खाण्यासाठी दिल्या होत्या, त्यामुळे आता आम्हाला आमच्या जमिनी परत कराव्यात असं या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलं असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आम्ही शेतात कष्ट करून खाणारी लोक आहोत, आमच्याकडे जर आमच्या जमिनीच नसतील तर आम्ही काय खाणार, आमची उपजीविका कशावर चालणार आणि जमीन गेली तर पुढे काय करायचं, असे अनेक प्रश्न सध्या शेतकऱ्यांना सतावत आहेत. तर या प्रकरणाची सुनावणी 20 डिसेंबरला होणार असून या प्रकरणामध्ये शासनाने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी गावातील शेतकऱ्यांची मागणी आहे. वक्फ बोर्डाने 103 शेतकऱ्यांना पाठवलेल्या या नोटिसांच्या बातम्या आल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी यावर टीका केली, ज्यात raj thackeray, nilesh rane यांसारख्या अनेक नेत्यांचा समावेश आहे. तर नाना पटोले यांनी या संदर्भात बोलताना त्यांना या प्रकरणाबद्दल जास्त माहिती नसल्याने ते यावर जास्त बोलू शकत नाहीत, मात्र शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान व्हायला नको अशी सेफ प्रतिक्रिया नाना पटोलेंनी दिली आहे. दरम्यान या सर्व प्रकारावर भाष्य करताना लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडून कुठलीही नोटीस देण्यात आली नाहीये. शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या नोटिसेस या वक्फ न्यायाधिकरण अर्थात वक्फ ट्रिब्युनल कडून देण्यात आलेल्या असून या नोटिसेस वक्फ ट्रिब्युनलने बाबू नामक एका व्यक्तीच्या दाखल केलेल्या दाव्याच्या आधारे दिल्या आहेत व वक्फ ट्रिब्युनल हे वक्फ बोर्डापेक्षा वरिष्ठ संस्था असल्याने या संदर्भात कोणताही हस्तक्षेप करण्याचा अधिकार वक्फ बोर्डाला नाही अशी प्रतिक्रिया वक्फ बोर्डाचे चेअरमन समीर काझी यांनी माध्यमांना दिली आहे आणि वक्फ बोर्डाने शेतकऱ्यांना नोटिसेस पाठवल्याचा दावा फेटाळला आहे. तर या पूर्ण प्रकरणावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.